धुळे मनपा महासभेत राष्ट्रवादी काँग्रेसची घुसखोरी, घरपट्टी दरवाढीच्या विरोधात निषेध. याबाबत अधिकृत असे की आज दिनांक 19 डिसेंबर 2023 रोजी महासभा सुरू असताना राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी घरपट्टी दरवाढीचा निषेध करीत या ठिकाणी महासभेत सुरू असताना घुसून सदर मनपा घरपट्टी दरवाढीचा निषेध केला. यावेळेस भाजपा पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकारी यांच्यामध्ये बाचाबाची झाली. राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या वतीने घरपट्टी दरवाढीच्या विरोधात निषेध घोषणा देण्यात आल्या. यावेळेस भाजप पदाधिकाऱ्यांच्या वतीने सदर दरवाढीचा निर्णय हा राष्ट्रवादी काँग्रेसचे महापौर असतानाच झाला असल्याचा आरोप केला. या ठिकाणी या महासभेत मनपा माजी उपमहापौर नागसेन बोरसे यांनी या अगोदर देखील पत्रक काढून मनपाची घरपट्टी दरवाढ विरोधात पत्रक काढले होते. तर सदर दरवाढ ही ठराव विखंडित करण्यात यावा अशी देखील मागणी केली असल्याचे समजते.
काय म्हणणं आहे त्यांचं? अधिकारी, कर्मचारी, पत्रकार, प्रेस फोटोग्राफर हेच या ठिकाणी थांबतील. बाकीच्या सर्वांना विनंती आहे की आपण सभागृहाबाहेर जायचं आहे.
हे चुकीचं आहे.
चुकीचं काम करत आहात.
पोरांच्या दालनापर्यंत
राष्ट्रवादीचा कार्यकाळामध्ये वाढीव घरपट्टीचा ठराव झालेला आहे. जे आता इथं निषेध करण्यासाठी आलेले आहेत, त्यांचाच आम्ही निषेध व्यक्त करतो की ठराव कोणत्या कार्यकाळात झालेला आहे.
अहो, धुळ्याच्या वतीने आम्ही तुमचा निषेध करतो. धुळे जनतेच्या वतीने यांचा आम्ही निषेध करतो. अहो, माय मावल्यांनी निवडून दिलं तुम्हाला. एक मिनिट थांबा. माय मावल्यांनी निवडून दिलं तुम्हाला आणि तुम्ही घरपट्ट्या वाढवतात, काय उपयोगाचे? 13,000ची घरपट्टी 1,03,000 रुपये, एवढा नाही हो. अहो, जनतेला मीठ शिले का घेऊ?
आम्ही रीतसर महासभेमध्ये यांना दुसरा अल्टिमेटम म्हणून सनी आलो होतो की जेणेकरून वाढीव घरपट्टी जी आहे ती रद्द करण्याबाबत यांना आम्ही पहिले निवेदन पण दिलेलं आहे. महानगरपालिका इतकी उदासीन आहे की 11:30 10:45चा टाइम आहे, 11:45 वाजेला महासभा चालू होते. नगरसेवक आणि पदाधिकारी आणि इतर पदाधिकारी हे किती धुळे शहराच्या कामाच्या लायकीचे आहेत याचा विषय धुळेकर जनतेने आता जाणून घ्यायला पाहिजे की जो ठराव विखंडित करून शासनाला पाठवता येऊ शकतो आणि शासनाकडनं तो मंजूर करून ही घरपट्टी रद्द होऊ शकते. आजच आपल्या खानदेश मैदानच्या बांधवांनी लिहिलंय की हे होऊ शकतं आणि आम्ही बी नगरसेवक राहून चुकलोय, हे होऊ शकतं, पण यांची मानसिकता नाही की धुळे शहराला दिलासा मिळावा जेणेकरून गोरगरीब जनतेला हा जी वाढीव घरपट्टी आहे ही माफ करण्याची यांची मानसिकता नाही. म्हणून आम्ही महापौर आणि सभागृहाचा या ठिकाणी निषेध करतो. आम्ही सभागृहामध्ये सांगण्याचा प्रयत्न करत असताना आमच्या महिलांना ढकलून देण्यात आलं कर्मचाऱ्यांमार्फत, आम्ही यांचाही निषेध करतो.
ठरवण्यात आला होता आणि 2015ला. याबाबत काय सांगाल तुम्ही?
त्याविषयी मी तुम्हाला सांगू इच्छितो की मागच्या वेळेस हा जो ठराव झाला होता तो फार चुकीच्या पद्धतीने झाला होता. त्यावेळेसही आम्ही नगरसेवकांनी विरोध दर्शवला होता. विरोध दर्शवल्यानंतरही हा ठराव मंजूर करण्यात आला. हा त्या काळच्या महापौरांचं काय कारण असेल हे त्यांनाच आपण विचारावं.
पण महापौर तुमचेच होती, मग त्यावेळेस तुम्ही का बोलत का तुम्ही खंडित करून आणला नाही?
त्यावेळेस आम्ही विरोध केलेला आहे. तुम्ही सभागृहामध्ये आमचं बोलणं बघू शकता की त्यावेळेस आम्ही विरोध केलेला आहे. आजही आमचा त्या विषयाला विरोध आहे. त्यावेळेसच्या महापौरांनी काय केलं असेल, कारण महानगरपालिकेमध्ये ठराव कसे लिहिले जातात हे आम्हाला ठाऊक आहे. आज मंजूर होणारा ठराव उद्या नामंजूर होऊन जातो, सभागृहावर मंजूर होतो आणि उद्या नामंजूर सहीवर सही करताना नामंजूर होतो. ही कुठली लक्षणं सभागृहाची आहेत आपणच लक्षात घ्यावी.
भाऊ, काही पेपर हे जे सगळं काही चालू आहे फक्त जनतेसाठी चालू आहे.
संपूर्ण नाही हो नाही हो, पक्ष तुमचा पण होता.
आमचा वैयक्तिक काही प्रश्न नाही याच्यात. त्याची बाईट घ्या, त्याची बाईट घ्या.
जनतेसाठी हे सगळं आणि जनतेमध्ये तुम्ही पण आहात बरं का? या जनतेमध्ये तुम्ही पण आहात. उलट तुमचा सहभाग आम्हाला हवा. वाढीव घरपट्टी ज्या वाढलेल्या आहे यांच्या आपलं का माझ्या तुमच्या सारख्याला नाही आहे, पुऱ्या धुळे शहरामध्ये आहे. म्हणून आम्ही राष्ट्रवादीने पांडा पाळला आणि जे मागे काही झाले असेल त्याची माझ्या अधिकारात टाकून विचारपूर्वक करावा तुम्ही. आणि आमचा बरं का आमच्या अधिकारामध्ये याची सॉल्व चौकशी झाली पाहिजे. कोणी केलेलं आहे काम? आता त्या पाडव्याला मारा चांगला धरून काळा वंगण टाकून मारा त्याला. कोणी वाढवली ती?
पत्रामधून जाहीर आव्हान केलं होतं आणि ते काय साहेबांना पत्रही दिलं होतं की ठराव क्रमांक 94 म्हणजे 2015 मध्ये राष्ट्रवादीची सत्ता असताना त्या काळामध्ये झालेला आहे. त्या काळामध्ये एकमेव फक्त आमच्या महापौर प्रतिभा चौधरी यांनी विरोध केला होता. बाकीचे जेवढे पदाधिकारी होते त्या काळातले सर्वांनी त्या ठरावाच्या बाजूने विषय घेतला होता. माझं असं म्हणणे, मी जर 30/5/2023 ला ते दोघं ठराव रद्द करा, 194 क्रमांकाचा ठराव नंबर 15चा आणि त्यानंतर 192 नंबरचा ठराव, 192चा ठराव हा घसाऱ्यावर होता, घसारा कमी करण्यासंदर्भात होता, म्हणजे जे जुन्या प्रॉपर्टी आहेत त्यांच्या संदर्भात होता. मी वेळोवेळी महानगरपालिकेला पत्र दिलेले आहे की ते दोघं ठराव मुंबई अधिनियम 1949 च्या कलम 451 रद्द करावे, म्हणजे ते विखंडीसाठी पाठवावे. पण प्रशासनाने कुठलीही दखल त्या पत्राची घेतली नाही. अथवा मी जे 192 नंबरचा ठराव रद्द करा यासाठी पत्र दिले, त्याच्यावर एक 4 ओळीची टिप्पणी लिहिली गेली होती, पण त्याच्यावर काही कारवाई झाली नाही. मी विरोध केल्यामुळं जे मोगलाई परिसर म्हणजे छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये जे वाटप केली आता घरपट्टीची ती थांबली होती, परंतु काही काळानंतर महिनाभरापूर्वी त्यांच्याही नोटिसा वाटल्या गेल्या. धुळे शहरामध्ये जवळपास 1,07,000 प्रॉपर्टीजना मालमत्ता धारक आहेत, त्यांना हे नोटिसा जाणार आहेत टप्प्याटप्प्याने. त्याचा सगळा रोष हा भारतीय जनता पार्टीवर त्या काळातले ज्यांनी हा ठराव केला तेच लोक आज दाखवत आहेत. म्हणजे हे पुन्हा मावशीचं प्रेम धुळे शहराच्या जनतेवर दाखवत आहेत. जर तुम्हाला एवढा कळता होता तर 2030 तारखेला 30 मे 2023 ला म्हणजे आज 7 महिने होऊन गेले. मी 7 महिन्यापूर्वी जर तुम्हाला पत्र दिलं होतं, वर्तमानपत्रातून तू हे दिलं होतं, म्हणजे एवढ्या का की यांना पत्र सुद्धा वाचता येत नाही. आणि आता निवडणुकीचा काळ आहे, आपली शेवटची सभा आहे ना, माहिती आहे की आता शेवटची सभा आहे, ते येऊन तांडव करतात आणि प्रसिद्धीसाठी हे करतात. यांनी सांगावं की 2005 पाचव्या महिन्यामध्ये 2023 ला जो ठराव मी पत्र काढले त्या पत्रावर ते का बोलले नाही, त्यांच्यावर काय दबाव होता? आणि आज त्यांना असा कोणता साक्षात्कार झाला की ते येऊन इथं तांडव करताय आणि लोकांना दाखवत आहे की आम्हाला किती तुमच्या कळकळ आहे. तुम्हाला खरंच कळकळ राहणार असा तर मी वर्तमानपत्रामधून जाहीर आव्हान केलं होतं की हे दोन ठराव रद्द करा. महापौर साहेब, मी भारतीय जनता पार्टीचा प्रामाणिक कार्यकर्ता आहे. भारतीय जनता पार्टी धुळे शहरात कुठल्याही प्रकारचा करवाढ बाबत सहमत नाही. तो ठराव रद्द करा म्हणून शासनाने तो रद्द केला नाही. थोडी चूक आपली आहे की आपण त्याच्यावर दबाव आणला पाहिजे. आणि अजूनही वेळ गेलेली नाही, प्रशासनाने तो ठराव विखंडीसाठी पाठवावा व विखंडित करून आणावा अशी विनंती करतो. आणि माझे दोन शब्द.